C S T लॉन्चपॅडच्या digital learning प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर आजचं आपलं इंट्रोडक्शन आहे कशाचं, तर अर्जुन टेस्ट सिरीज M I D सीसाठी स्पेशल आपण लॉन्च केलेली आहे. जे पद आहे वीज तंत्री श्रेणी दोनचं, त्या पदाकरता आपण इथे टेस्ट लॉन्च करताय, तेही पूर्ण I B P S पॅटर्ननुसार आणि एम I D सीने जे आपल्याला पॅटर्न दिलेला आहे त्या पॅटर्नला पण फॉलो करून एकदम त्याच लेवलची आपण टेस्ट लॉन्च केलेली आहे. त्याचंही इंट्रोडक्शन आहे, पूर्ण शेवटापर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न पडायला नको की नेमकं टेस्टमध्ये काय आहे आणि कशा प्रकारे. ठीक आहे, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आपली बघा जी टेस्ट आहे अर्जुन नावाची टेस्ट आहे, एम I D C आता कोणत्या ट्रेडसाठी आणि कोणासाठी आहे, वीज तंत्रीचं जे पद आहे, वीज तंत्रीचं जे पद आहे श्रेणी दोनचं, त्या पदाकरता ही टेस्ट सिरीज आहे फक्त. ठीक आहे, त्याच्यामध्ये I B P S pattern आधारित असणार, फुल लेंथ टेस्ट लिहिला आहे, फक्त फुलच लेंथ नाही, याच्यामध्ये युनिट टेस्ट पण असणार आणि काय काय असणार ते सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोच. ठीक आहे, आता पहिले याचा परीक्षा पॅटर्न कसा आहे ते समजून घेऊ. याच्या परीक्षा पॅटर्नमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट ॲड केलेले आहे तुम्हाला माहित आहे. मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता या चौघांची पण दहावी लेवल असणार आणि यांचे प्रश्न असणार दहा प्रश्न, दहा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, म्हणजे असे एकूण पन्नास प्रश्न आणि एका प्रश्नाला दोन मार्क, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. आणि जो तांत्रिक विषय आहे म्हणजे टेक्निकल विषय आहे, आता वीज तंत्रीसाठी इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी इलिजिबल आहे, तर मग यांना जे I T I यांची जी पातळी असणार, लेवल असणार, ती लेवल काय असणार, I T I पातळीच असणार, बाकी ज्यांची दहावी पातळी असणार. आणि I B P S एकदम पातळी बघूनच प्रश्न काढतं आणि एकदम त्याच पातळीचे काय असतात प्रश्न. तर टेक्निकलचे पन्नास प्रश्न असणार आणि ते पन्नास प्रश्न शंभर मार्काचा, म्हणजे एकूण जर तुम्ही बघितलं शंभर प्रश्न दोनशे मार्क आणि एकशे वीस मिनिट आहे, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, म्हणजे अजून डिपार्टमेंटने आपल्याला निगेटिव्ह मार्किंगबद्दल काहीही दिलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये जो तांत्रिक विषय आहे तो तांत्रिक विषय जर बघितला तर शंभर मार्काचा आहे आणि याच्यामध्ये फक्त काय विचारणार आहे, वीज तंत्री ट्रेड म्हणजेच इलेक्ट्रिशियन ट्रेड. आता इलेक्ट्रिशियन वायरमधला सिलेबस सारखाच, ठीक आहे, सारखा म्हणजे जवळपास स्पर्धेसाठी तरी सारखाच. ठीक आहे, तर ते वीज तंत्री ट्रेडचा काय असणार, पूर्ण तुम्हाला अभ्यासक्रम असणार पूर्णच्या पूर्ण. ठीक आहे, आता या टेस्टमध्ये काय काय इन्क्लूड केलं आहे ते तुम्हाला मी सांगतो, म्हणजे तुम्हाला माहिती होणार की नेमकं फुल लेंथ टेस्ट आहे की पुन्हा काय आहे. ठीक आहे, त्याच्यापूर्वी जी भाषा असणार ती मराठी प्लस इंग्ल इंग्रजीमध्ये असणार, पण याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की मराठीचे जे प्रश्न मराठीतच राहील, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीतच राहील, मग याच्या व्यतिरिक्त जे काही डाटा उरला आहे किंवा जे काही सब्जेक्ट उरले आहे ते दोन्ही भाषेमध्ये असणार, मराठी आणि इंग्रजी. कारण की तुम्ही म्हणाल सर मराठीला इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशला मराठीत द्या, मग त्याला काही अर्थ राहणार नाही. फायनल पेपरला पण तसंच असतं, मराठी मराठीत आणि इंग्रजी इंग्रजीमध्ये असते, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यानंतर आता काय काय मिळणार की एम I D C जे वीज तंत्री आहे याच्या फुल लेंथ टेस्ट मिळणार, दहा प्लस मिळणार, त्याला एक अटेम्प्ट राहणार, एका टेस्टला एक अटेम्प्ट. आता दहा प्लस लिहिला, प्लसचा अर्थ काय होते, त्याच्यापेक्षा अधिक, प्लसचा अर्थ काय होते, त्याच्यापेक्षा अधिक होते. ठीक आहे, तर याच्यापेक्षा काय होणार, प्लस तुम्हाला ॲडिशनल मिळणार, काय मिळणार, ॲडिशनल मिळणार. ठीक आहे, तर हे काय झाले तुमचे दहा टेस्ट झाल्या फुलवाल्या. पण इथं संपलं का आपलं? नाही, आपण पुन्हा याच्यामध्ये ॲड करतो. काय ॲड करतो की जर तुम्हाला जर तुम्हाला मराठीमध्ये मराठीमध्ये म्हणजे तुम्हाला चॅप्टर वाईज चॅप्टर वाईज नाही म्हणता येईल, युनिट टेस्ट शॉर्ट टेस्ट तुम्हाला द्यायची असणार शॉर्ट, तर त्या तुम्हाला आपण पाच प्रोव्हाइड करून देऊ. पाच प्लस म्हटलं आहे बरं, प्लस म्हणजे याचा अर्थ पाचपेक्षा अधिक, पण त्याच्यापेक्षा कमी नाही. तर मराठीच्या शॉर्ट टेस्ट टेस्ट असणार पाचपेक्षा अधिक, त्याच्या अटेम्प्ट अनलिमिटेड असणार. अटेम्प्ट म्हणजे कितीदा पण तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दुसरा विषय इंग्रजी, त्याच्याही पाच प्लस असणार शॉर्टमध्ये टेस्ट आहे, एका टेस्टमध्ये दहा प्रश्न, अशा पाच टेस्ट आणि त्याच्यामध्ये प्लस आहे, तर मी पुन्हा प्लस जेवढ्या शक्य आहे तेवढ्या तुम्हाला प्लस मी करून देतो. पुन्हा त्याच्यानंतर जी केच्या पण शॉर्ट टेस्ट असणार, त्याही कशा असणार अनलिमिटेड. आणि तुम्ही जाऊन बघाल आणि तुम्हाला जर माझा जुना अनुभव असणार, तुम्हाला माहिती आहे मी प्लस म्हटलं तर मी तिथे थांबत नाही, त्याच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याही पेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इथे जे सांगत आहे ते मिनिमम आहे, ते मिनिमम आहे, त्याच्याही पेक्षा तुम्हाला अधिक टेस्टा मिळणार. ठीक आहे, मग जी केच्या शॉर्ट टेस्ट असणार त्याही कशा असणार अनलिमिटेड, पाच टेस्ट असणार. त्याच्यानंतर रिजनिंगच्या ज्या शॉर्ट रिजनिंगच्या पण शॉर्ट असणार पाच टेस्टा, त्याची पण अटेम्प्ट अनलिमिटेड असणार. त्याच्या व्यतिरिक्त आता निम्मीचा तुम्हाला माहिती आहे ट्रेड कोणता आहे, इलेक्ट्रिशियन आहे. तर इलेक्ट्रिशियनच्या निम्मीच्या जेवढ्या काही चॅप्टर आहे म्हणजे जवळपास सव्वीसपेक्षा अधिक चॅप्टर आहे, तर सव्वीस प्लस काय असणार त्याच्यामध्ये टेस्ट, जवळपास सव्वीस चॅप्टर आहे, तर सव्वीसच्या चॅप्टर वाईज टेस्ट असणार इलेक्ट्रिशियनच्या, त्याही अनलिमिटेड अटेम्प्ट असणार. आता ह्या तर चॅप्टर वाईज झाल्या. याच्या व्यतिरिक्त काय होणार, याच्या खाली एक कंबाईन टेस्ट असणार इलेक्ट्रिशियनची. कंबाईन इलेक्ट्रिशियनची पूर्ण जेवढे सव्वीस चॅप्टर आहे तेवढ्या सव्वीस चॅप्टरला आपण काय करणार, मिक्स करणार, एकत्र मिक्स करणार आणि ते पन्नास प्रश्न एका टेस्टला येणार. म्हणजे एकदा तुम्हाला प्रश्न पन्नास प्रश्न येणार, तुम्ही टेस्ट दिली की ती टेस्ट कशी अनलिमिटेड, म्हणजे तुम्ही आता टेस्ट दिली मग पुन्हा तुम्ही दुसरी टेस्ट द्याल तर तुम्हाला ते जे सव्वीसमध्ये जेवढे काही तुमचे पाचशे हजार प्रश्न आहे ते प्रश्न काय होणार, बदलत जाणार. आता पन्नास प्रश्न वेगळे, पुन्हा नेक्स्ट दिली की वेगळे पन्नास प्रश्न, पुन्हा टेस्ट दिली की वेगळे पन्नास, म्हणजे तुम्ही प्रत्येक टेस्टला तुम्हाला वेगळे वेगळे प्रश्न काय होत जाणार, दिसत जाणार. म्हणजे ते प्रश्न काय होतात, शफल होतात. प्रश्न काय होतात, शफल होतात, म्हणजे प्रश्न बदलत जाते. कन्या टेस्टमध्ये NIMI Electrician मिक्स पन्नास एम सी क्यू टेस्ट जी तुम्हाला सर्वात शेवटी मिळणार, सर्वात शेवटी म्हणजे सर्वात खाली मिळणार. तर हे तुमच्या काय झालं म्हणजे महत्त्वाचे, याच्यामध्ये तुमचं निम्मीचं काय होणार पूर्ण कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, आता ही जे टेस्ट आहे जर तुम्ही जर तुम्ही या आपला M I D C pump चालक व वीजतंत्री याच्यासाठी आपण एक मास्टर कोर्स तयार केलेला आहे, फास्ट ट्रॅकमध्येच आहे. ठीक आहे, सोबत बुद्धिमत्ताचे पण त्याच्यामध्ये सेशन आहेत I B P S पॅटर्ननुसार. या कोर्समध्ये जर असणार, हा फुल कोर्स आहे, फुल कोर्समध्ये जर असणार तर तुम्हाला ही जी टेस्ट आहे अर्जुन ती कशी मिळणार, फ्रीमध्ये मिळणार. लक्षात घ्या, कोर्सवाल्यांना टेस्ट फ्री आहे, टेस्टवाल्यांना कोर्स फ्री आहे असं नाही म्हटलं मी. ठीक आहे, कोर्सवाल्यांना टेस्ट काय असणार, फ्री असणार, तुम्हाला बाय किंवा परचेस करायची गरज नाही, तुमच्या कोर्समध्येच सर्व काय असणार, इन्क्लूड असणार एम I D सीची रिलेटेड. ठीक आहे, म्हणजे ही टेस्ट पण याच्यामध्ये काय असणार, फ्रीमध्ये असणार. ठीक आहे, आता त्याची व्हॅलिडिटी किती असणार, तर व्हॅलिडिटी तीन महिन्याची असणार, तोपर्यंत तुमची परीक्षा संपून जाते. आणि याची जे फीज आहे, फीज आहे पाचशे नव्याण्णव, त्याला जर पन्नास टक्के ऑफ केलं, जर म्हणजे आपण पन्नास टक्के त्याला ऑफ केलं आणि ती प्राईस ठेवली आहे दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव आणि एवढ्या कमी फीजमध्ये बघाल तुम्ही एवढा कंटेंट कुठे एवढ्या व्यवस्थित पद्धतीने कुठे मिळू शकते का त्याचा शोध घ्यायचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहीत होणार की आपली फीज किती आहे आणि आपली फीज किती असते. आता जुनी असणार तर तुम्हाला माहीत आहे, पण नवीन असणार तर तुम्हाला प्रश्न पडू शकते त्याच्यामुळे, ठीक आहे. आणि फीज काय असणार, नॉ नॉन रिफंडेबल, आणि जेवढा आहे तेवढा आपला एकदम क्लिअर पारदर्शक पद्धतीने माझा सांगण्याचा प्रयत्न असतो. आता तुम्ही किती घेता याच्यातनं ते सर्वात महत्त्वाचं आहे, ठीक आहे. ते नॉन रिफंडेबल आहे म्हणून जॉईन करायच्या पहिले सर्व विचार करायचा आणि जॉईन करायचा पहिले, ठीक आहे. हे झाले दोनशे नव्याण्णव, पण इथे आपण थांबत नाही. तुम्हाला माझा एक सार्वजनिक आपलं कुपन कोड असते, त्याचं नाव असतं Open Mind Guruji. काय असतं? Open Mind Guruji. हे जर कुपन तुम्ही यूज केलं तर तुम्हाला दहा पर्सेंट एक्स्ट्रा ऑफ मिळणार, दहा पर्सेंट एक्स्ट्रा ऑफ मिळणार म्हणजेच तुम्हाला ती टेस्ट पडणार फक्त दोनशे एकोणसत्तर रुपयाला. म्हणजे एवढा सारा कंटेंट तुम्हाला, एवढ्या साऱ्या टेस्ट आणि त्याही प्लसमध्ये, ठीक आहे. आणि ही फीज काय असतात असणार ती नॉन रिफंडेबल असणार, ठीक आहे. आता जर तुम्हाला जॉईन करायची असणार तर तुम्ही सहज काय करू शकता, जॉईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करू शकता C S T Launchpad play स्टोअरवरनं, link डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाईल, किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट केला या नंबरवरती इन्स्टिट्यूटच्या तरी पण तुम्हाला ती लिंक अवेलेबल होऊन जाईल, ठीक आहे. आणि काही प्रश्न पडल्यास तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता, ठीक आहे. इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.